नुकतीच दिवाळी संपली आणि सर्वांना आतुरता आहे ती देवदिवाळीची. देवदिवाळी म्हणजेच देवांची दिवाळी. या दिवसाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवशी दिव्यांचा उत्सव करून देवांची दिवाळी साजरी केली जाते. साधारणपणे दिवाळीच्या 15 दिवसांनी जी पौर्णिमा येते त्या दिवशी ही देवदिवाळी साजरी केली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या देवदिवाळीचे महत्त्व, देवदिवाळी का साजरी केली जाते, देवदिवाळी साजरी करण्यामागचा समज काय आहे, या वर्षी देवदिवाळी कोणत्या दिवशी आहे आणि मुहूर्त काय आहे, तसेच पूजा करण्यामागचे कोणते विधी करावे लागतात याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कार्तिक महिन्यातील पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा Tripuri Purnima असे म्हटले जाते. या दिवशी प्रदोष काळात घरोघरी दिवे लावले जातात, मंदिरामध्ये रांगोळ्या काढल्या जातात, रोषणाई आणि दिव्यांची आरस केली जाते. या दिवशी देवांचा विजय साजरा केला जातो, त्यामुळे या दिवसाला देवदिवाळी किंवा देव दीपावली असेही म्हटले जाते. आता आपण कथा जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमेची एक पौराणिक कथा आहे. महादेवाच्या मोठ्या मुलाने म्हणजेच कार्तिकेयने तारकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. या राक्षसाला ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली अशी तीन मुलं होती. पिताच्या मृत्यूमुळे दुःखी असणाऱ्या या तीन मुलांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी अमर राहण्यासाठी वरदान मागितले. ब्रह्मदेवाने हे सोडून दुसरे वरदान मागण्यास सांगितल्यावर तिन्ही भावांनी तीन वेगवेगळे नगर तयार केली जावीत. या नगरांमध्ये बसून तिन्ही भावांना संपूर्ण पृथ्वी आणि आकाशात फिरता यावे. ही तिन्ही नगरे फिरून जेव्हा एक ठिकाणी येतील तेव्हा जो देव एकाच बाणात या तिन्ही नगरांना नष्ट करू शकेल तोच आमच्या तिघांचा मृत्यूचं कारण असेल अशी मागणी केली. ब्रह्मदेवाने हे मान्य केले आणि ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून मय राक्षसाचे ही तीन नगरे बनवली. पुढे या तिन्ही राक्षसांनी तिन्ही लोकांवर अधिकार प्रस्थापित केला. यांच्या त्रासाला देव कंटाळले. जेव्हा तिन्ही नगरे एकत्र आली तेव्हा सर्व देवांनी मिळून एक रथ बनवला आणि महादेवांनी एका बाणात तिन्ही नगरे नष्ट केली. तो दिवस कार्तिक महिन्यातील पौर्णिमेचा दिवस होता. त्यामुळे या दिवशी देवांचा या तीन असुरांवरील विजय साजरा करण्यासाठी देवदिवाळी साजरी केली जाते. या दिवशी देवांनी तीन नगरे म्हणजेच तीन पुरे नष्ट केल्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हटले जाते. या वर्षीच्या देवदिवाळीचा मुहूर्त आणि पूजा याबाबत तर आपण पुढे जाणून घेणारच आहोत, पण तुम्हाला जर आतापर्यंतची माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा.
या वर्षीची त्रिपुरारी पौर्णिमा ही शुक्रवारी 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच 16 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 2 वाजून 58 मिनिटांनी अर्थात 15 नोव्हेंबरच्या उत्तर रात्री संपणार आहे. शुभ वेळेनुसार ही पौर्णिमा 15 नोव्हेंबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. देव दिवाळीचा शुभ मुहूर्त म्हणजेच देव दीपावली प्रदोष काळ मुहूर्त 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांपासून ते 7 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. या पूजेचा एकूण मुहूर्त काळ 2 तास 37 मिनिटांपर्यंत असेल. आता आपण पूजा विधी जाणून घेऊया. या दिवशी रात्री घरामध्ये, घराच्या बाहेर, मंदिरात दिवे लावले जातात. दीपदान सुद्धा केलं जातं. गंगा नदीमध्ये स्नान केले जाते. कार्तिक म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकर या दोन पवित्र तत्वांची भेट होते असंही मानलं जातं. त्यामुळे या दिवशी घरोघरी रांगोळ्या काढल्या जातात, दिवे लावले जातात, फटाक्यांची आतिषबाजी करून हा दिवस साजरा करण्यात येतो. देशातील काही भागांमध्ये या दिवशी भगवान शंकर आणि पार्वतीचे पुत्र कार्तिकेयाची पूजा केली जाते. या पवित्र दिवशी वाराणसी येथील गंगा नदीच्या घाटावर सगळे भाविक एकत्र येतात. पुण्य मिळावे म्हणून पहाटेला कार्तिक स्नान केले जाते. गंगेच्या पवित्र पाण्याने पाप धुतले जातात असा अनेकांचा समज आहे. गंगा नदीच्या काठी हजारोंच्या संख्येने मातीचे दिवे लावून रोषणाई केली जाते. हा क्षण डोळे दिपवणारा असतो. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित स्नान करावे असे सांगितले जाते. स्नान झाल्यावर लक्ष्मी नारायणचे पूजन करावे. लक्ष्मी नारायणची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजन करणे या दिवशी उत्तम मानले जाते. सत्यनारायणची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणची कथा आवर्जून ऐकावी. या दिवशी लक्ष्मी नारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मी नारायणाची आरती करावी. तुळशीचे पूजन आणि आरती करावी. तसेच दीपदान करावे असे सांगितले जाते. या दिवशी महादेवांची अगदी मनापासून आराधना केली जाते, ज्यामुळे त्यांचा वरदहस्त भक्तांवर कायमच राहतो. तसेच इच्छित फळ देखील मिळते. शिवाय भूतकाळात घडलेल्या चुकांबद्दल प्रायश्चित्त करण्यासाठी देवदिवाळीचा सण फारच महत्त्वाची भूमिका बजावतो. कार्तिकी पौर्णिमेबद्दल आणखीन विशेष म्हणजे याच दिवशी भगवान विष्णूंनी ऋषीमुनींचे राक्षसांपासून रक्षण करण्यासाठी मत्स्य अवतार धारण केला होता. हा दिवस शीख धर्मांसाठी देखील विशेष आहे, कारण याच दिवशी गुरु नानक जयंती देखील साजरी करण्यात येते. तुम्हाला देवदिवाळीच्या सणाची ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही आतापर्यंत चॅनलला तर सबस्क्राईब केलंच असेल, पण आपल्या भारतीय संस्कृतीचा विसर पडू नये आणि ही संस्कृती अशीच जपली जावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.